नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक 31 मार्च 2025. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली सुधारणा. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आणि चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. नागपूर जिल्ह्यातील तर मित्रांनो, बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक 275 क्विंटल, कमीत कमी दर 4075 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 4303 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 4380 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे सोयाबीन बाजारभाव.